नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे हेरलेमधून. हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या माळभागावरील अष्टविनायक सेवाभावी संस्थेच्या वतीने गणेश मंदिराच्या लोकवर्गणीतून जीर्णोद्धार आणि मंडप बांधण्यात आला आहे. या नवीन वास्तूनिमित्त आणि श्री गणेश जयंतीनिमित्त एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या तीन दिवसीय हरिनाम संकीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं असून आज या सोहळ्याला सुरुवात झाली. या सोहळ्याचे व्यासपीठ चालक म्हणून हरिभक्त पारायण संदीप तळसकर महाराज काम पाहणार आहेत. सकाळी पत्रकार अनिल उपाध्ये आणि सौ कस्तुरी उपाध्ये यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले, तर हरिभक्त पारायण राजू निंबाळकर यांच्या हस्ते विनापूजन करण्यात आले. सरपंच राहुल शेटे आणि अमर वड्ड यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. महेश जाधव यांच्या हस्ते मूर्तीपूजन करण्यात आले. डॉक्टर बाबूराव तेरदाळे या दाम्पत्याच्या हस्ते गाथापूजन करण्यात आले, तर कलशाचे पूजन उत्तम वड्ड कुटुंबियांच्या वतीने करण्यात आले आणि वाद्यपूजन पोपट वड्ड कुटुंबियांच्या वतीने करण्यात आले. सायंकाळी झालेल्या प्रवचन सोहळ्यात हरिभक्त पारायण दिगंबर खोत महाराज यांनी अहंकारामुळे माणूस कसा रसातळाला जातो हे अनेक उदाहरणावरून सोप्या भाषेत सांगितले. मीपणा सोडल्यास जीवनाचं कल्याण होऊ शकतं. परमेश्वराच्या अस्तित्वाबाबत अनेक दाखले दिले. प्रत्येक जीवाचा मृत्यू ज्याच्या त्याच्या कर्मानुसार ठरलेला असतो, म्हणून प्रत्येकाने आपलं आयुष्य परमेश्वराचे नामस्मरण करत सत्कार्य करत घालवावे असा बहुमोल संदेश त्यांनी दिला. रात्री हरिभक्त पारायण भगवंतराव चव्हाण महाराज माळखांबी यांचे सुश्राव्य असे कीर्तन सोहळा संपन्न झाला.